Miraj तालुक्याचे भाग्यविधाते, मिरज विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार, माजी कामगार मंत्री महाराष्ट्र राज्य व माजी पालकमंत्री माननीय डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांची चौथ्यांदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल भव्य नागरी सत्कार समारंभ व सलगरे गावचे माजी उपसरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, युवा नेते माननीय सुरेश बापू कोळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य अभिष्ट चिंतन सोहळा. कार्यक्रमाची वेळ बुधवार 1 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता. ठिकाण श्री सिद्धेश्वर मंगल कार्यालय, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
सलगरे गावचे सुपुत्र व सामाजिक प्रश्नांचा वसा घेत राजकारणात उतरलेले सुरेश बापू कोळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त घेतलेला थोडक्यात आढावा. 31 डिसेंबर 2024चे वर्ष संपावे आणि 2025च्या नूतन वर्षारंभीच पहिल्याच महिन्याच्या पहिल्याच तारखेला प्रतिभावान, निष्कलंकी, संयमी व सर्वसामान्यांच्या हाकेला धावून येणाऱ्या नेत्याचा वाढदिवस असावा. हा योग नक्कीच पुढील वर्षभरासाठी प्रेरणादायी ठरणार आहे. सुरुवातीच्या काळात म्हैसाळ योजनेच्या पाणी प्रश्नासाठी आवाज उठवणारा व सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी आक्रमकपणे समोर जाणारा युवा चेहरा म्हणून सुरेश बापू कोळेकर यांच्याकडे भोळ्या भाबड्या जनतेची नजर वळाली व बापूंनीही कधी या सर्वसामान्य लोकांना नजरेआड होऊ दिलं नाही. प्रत्येक प्रश्नांना साथ देत बापूंनी अनेक लोकांशी नाळ जोडली. ही नाळ जोडत असताना सुरेश बापू कोळेकर यांनीही अतिशय आत्मीयतेने ही माणसे जपली व घरगुती वाद, गावातील तंटे याचबरोबर अगदी शेकडो शुभकार्य जुळवण्यासाठीही सुरेश बापू कोळेकर यांचा महत्त्वपूर्ण वाटा राहिलेला आहे. या जोरावर जनतेने त्यांना राजकारणात आणले. सर्वसामान्य शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह म्हैसाळ योजनेच्या पाण्यावर असायचा. या पाणी प्रश्नाचा ज्वलंत विषय घेऊन सुरेश बापू कोळेकर यांनी अनेक शेतकऱ्यांची मने जिंकली. बापूंचा राजकारणाचा सुरुवातीचा काळ फार संघर्षाचा राहिला तरी आत्मविश्वासाने जनतेच्या जीवावर ग्रामपंचायतपासून जिल्हा परिषद व नुकतीच संपन्न झालेल्या लोकसभा विधानसभा निवडणुकीतही आपली छाप कायम ठेवली. धनगर समाजाचा मिरज तालुक्यातील एक आश्वासक चेहरा म्हणून बापूंची ओळख जनतेच्या मनात निर्माण झाली असली तरीही सर्वसामान्यांच्या हक्कासाठी जात धर्म विसरून उभा राहणारे व्यक्तिमत्व म्हणून सुरेश बापू हा चेहरा आता पुढे आलेला आहे.
लोकसभा निवडणुकीत मात्र अगदी चॅलेंज स्वीकारून सलगरे गावातून सर्वाधिक मताधिक्य देत बापूंनी स्वतःचा गट व लोकांचा विश्वास आपल्यासोबत असल्याचं सिद्ध करून दाखवलं. या विधानसभेलाही कार्यसम्राट आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्यासोबत जाण्याचा धाडसी निर्णय बापूंनी घेतला. बापूंच्या सोबत असलेली लोकही बापूंच्या पाठीशी उभी राहत भरभरून मोठं मताधिक्य सलगरेतून मिळालं. केवळ राजकारणात पदांचा सर्वसामान्यांच्या हक्कासाठी वापर व्हावा या उद्देशाने राजकारणात वाटचाल होत असली तरीही व्यावसायिकदृष्ट्या सर्वसामान्य गोरगरीब स्थानिकांना रोजगार उपलब्ध व्हावा या हेतूनेही बापूंनी दूध संकलन केंद्रांमधूनही अनेक रोजगार उपलब्ध करून दिले. गोरगरीब व सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या मुलांना हाताला रोजगार बापूंच्या माध्यमातून उपलब्ध झाला आहे. आपल्या गावातील मुले स्पर्धा परीक्षांमध्ये निवड व्हावी व अभ्यास करण्यास एक योग्य ठिकाण असावं यासाठीही अभ्यासिका व वाचनालय हे बापूंच्या प्रयत्नातून उभारले गेले. केवळ राजकारणात राजकारणच नव्हे तर अनेक गोष्टी घडवता येतात हे बापूंनी वेळोवेळी सिद्ध करून दाखवलं. निष्कलंकी व भ्रष्टाचाराचा एकही डाग नसलेला स्वच्छ चरित्र व प्रतिभा संपन्न असणाऱ्या सुरेश बापूंना भविष्यात राजकीय क्षेत्रात योग्य संधी मिळेल अशी अपेक्षा घेऊन सुरेश बापूंच्या कार्यकर्त्यांनी यावर्षी नूतन वर्षाच्या आरंभीच सुरेशभाऊ खाडे यांचा सत्कार व बापूंच्या वाढदिवसाच्या जंगी अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन केलं आहे. या सोहळ्यास व बापूंच्या पुढील राजकीय वाटचालीसाठी समस्त बापूप्रेमी व हितचिंतकांकडून हार्दिक शुभेच्छा.